नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
मुंबई, ठाणे, नवी मुंबईत अचानक वादळी पाऊस आल्याने उकाड्याने हैराण नागरिकांना मोठा धक्का दिला. अनेक दिवसापासून वेगवेगळ्या राज्यात हजेरी लावलेल्या पावसाने अचानक मुंबईवर हल्ला करून उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काही तासासाठी मोठा धक्का दिला. अवकाळी पावसाने अचानक मुंबईत धडक दिली. सकाळी कडकडीत ऊन पडले असताना दुपारी 4च्या दरम्यान अचानक वातावरणात बदल होऊन ढग दाटून आले. सगळीकडे काळोख पसरला आणि मेघगर्जनेसह अचानक पावसाला सुरुवात झाली. यावेळी अनेक ठिकाणी धुळीचं साम्राज्य बघायला मिळालं. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. हा पाऊस मुंबईपर्यंत येण्याअगोदर बदलापूर, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या शहराकडे बरसला. त्यानंतर तो पुढे मुंबईत येऊन धडकला. अचानक पडलेल्या पावसाने मुंबईत जिकडे तिकडे पाणी साचले. एका दिवसाच्या पावसाने मुंबईची ही अवस्था आहे, तर ऐन पावसाळ्यात काय होईल? काय पावसाळ्यात मुंबईची तुंबई होण्यापासून वाचवण्यास पालिका लक्ष देणार काय? या अवकाळी पावसात अनेक ठिकाणी दुर्घटना घडल्या आहेत. शहरातील घाटकोपर येथील पेट्रोल पंपावर लोखंडी होर्डिंग कोसळून होर्डिंगखाली 80च्या आसपास वाहने अडकल्याची माहिती आहे. तसंच या दुर्घटनेत 35पेक्षा जास्त लोक जखमी व 50 लोक मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळाली आहे. घाटकोपर येथील दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या मृतात्मास न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09 तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.